फायदे समजवून आणि सर्वांना उत्तम कम्पेन्सेशन, उत्तम कम्पेन्सेशन, उत्तम कम्पेन्सेशन. कम्पेन्सेशन म्हणजे इंग्लिश डिक्शनरीमध्ये चेक करा, देऊन आम्ही तो करू. त्यासा त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग आम्ही करणार आहोत. सगळ्यांना विश्वासात घेऊन तो करू. नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम सगळ्या कुशंकांना, शंकांना यामुळे पूर्णविराम मिळालेला आहे. कारण एवढं सविस्तर माझ्या अंदाजाने पुरेसं आहे. राज्याच्या प्रमुखाचा जो म्हणतो मॅसेज म्हणजे निरोप सर्व लाभार्थी आणि बाधितांपर्यंत पोहोचण्यासाठी. परत एकदा वाटलंच तर तुम्हाला वाचून दाखवतो, शब्द ना शब्द लिहून काढलेला आहे. असं आहे. अमोल गोडके म्हणतायत कम्पेन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई. असं आहे. आत्ता माझ्याकडे कोल्हापूरच्या लोकप्रतिनिधींनी कोल्हापूरच्याही शेतकऱ्यांचं निवेदन दिलं आणि त्यातल्याही अनेक शेतकऱ्यांनी हा मार्ग करा, हा मार्ग करा, हा मार्ग करा अशा प्रकारचं निवेदन दिलं आहे. आम्ही पहिल्या दिवशीच ठरवलंय कोणाचा विरोध पत्करून करणार नाही. सगळ्यांना समजवून, त्याचे फायदे समजवून आणि सर्वांना उत्तम कम्पेन्सेशन, कम्पेन्सेशन, उत्तम कम्पेन्सेशन, उत्तम कम्पेन्सेशन, कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू. त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग आम्ही करणार आहोत. सगळ्यांना विश्वासात घेऊन तो करणार आहोत. राज्याचा प्रमुख या नात्याने माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं हे आजचं माझ्या अंदाजाने एक तीस चौतीस सेकंदाचं हे बाईट आहे, जे की मी शॉर्टमध्ये देखील अपलोड केलेलं आहे. आत्ता ह्या लाईव्हचा थंबनेल देखील मी स्वतः हाताने लिहिलेलं आहे ते सगळं याच्यासाठी की परत कुणी जर का काही समज गैरसमज वेगवेगळे राहू नयेत कुणाच्याही मनामध्ये, त्यासाठी अगदी स्पष्ट सुवाच्य अक्षरामध्ये लिहिलेलं आहे. परत एकदा वाचून दाखवतो. असं आहे, आत्ता माझ्याकडे कोल्हापूरच्या लोकप्रतिनिधींनी कोल्हापूरच्याही शेतकऱ्यांचं निवेदन दिलं आणि त्यातल्याही अनेक शेतकऱ्यांनी हा मार्ग करा, हा मार्ग करा, हा मार्ग करा अशा प्रकारचं निवेदन दिलं आहे. आम्ही पहिल्या दिवशीच ठरवलेलं ठरवलंय कोणाचा विरोध पत्करून करणार नाही. सगळ्यांना समजवून, त्याचे फायदे समजवून आणि सर्वांना उत्तम कम्पेन्सेशन, उत्तम कम्पेन्सेशन, उत्तम कम्पेन्सेशन, उत्तम कम्पेन्सेशन. कम्पेन्सेशन हा इंग्लिश वर्ड आहे. सगळ्यांनी गुगल ओपन करायचं आहे. त्याच्यावरती C O M P E N S A T I O N compensation म्हणजे काय हे अर्थ पाहायचा आहे, जेणेकरून कुणाच्याही मनात काही शंका कुशंका राहायला नको. सर्वांना उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू. त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग आम्ही करणार आहोत. सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही तो करू. एस डी वादोनकर म्हणतायत कम्पेन्सेशन म्हणजे भरपाई. दिनेश साठे म्हणतायत कम्पेन्सेशन मीन्स मोबदला. अमोल घोडके म्हणतात कम्पेन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई. C O M P E N S A T I O N कम्पेन्सेशनचा अर्थ हुडका. आणि उत्तम कम्पेन्सेशन म्हणजे उत्तम मोबदला, उत्तम नुकसान भरपाई, उत्तम भरपाई.